Palghar जिल्ह्यामध्ये जव्हारच्या ग्रामीण भागामध्ये बिबट्याचं अस्तित्व असल्यानं दहशत पसरली आहे. त्यामुळे बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडनं होत आहे.
जव्हार तालुक्यातील गोरठण या ठिकाणी एका तरुणावर बिबट्याने अचानक हल्ला चढवल्याने तरुण गंभीर जखमी झाला आहे. गोरठण येथील हरेश चौधरी यांच्यावर सामाजिक वनीकरणच्या रोजगार हमी कामावर असताना बिबट्याने त्यांच्यावर अचानक झडप घातली. त्यात त्यांच्या मानेवर आणि हातावर बिबट्याने चावा घेतला असून हरेश याने मोठमोठ्याने आरडाओरडा केल्यामुळे हा बिबट्या पसार झाला आहे. जव्हार दक्षिण वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. जखमीला इतरांनी जामसर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णवाहिका बोलावून जवळच्या पतंगशहा कुटीर रुग्णालयात उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. मात्र येथून या जखमीवर अधिक उपचारासाठी नाशिकच्या सिव्हिल रुग्णालयात हलविण्यात आले आहे. त्यामुळे जव्हारच्या ग्रामीण भागात देखील आजही बिबट्याची दहशत कायम आहे. प्रतिनिधी Bharat Gawari, N T V news Marathi, Palghar.